नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत शहरात महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीचे घटक पक्ष शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट व काँग्रेस या सर्वांनी मिळून बाजारपेठेमध्ये प्रचार रॅली काढली व प्रचार रॅलीमध्ये सर्वांचा सर्वांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. व मी स्वतः काँग्रेस शहर असल्या नात्याने सांगू शकतो की जत शहरात कमीत कमी पाच ते सात हजार मताचं लीड हे विक्रमदादा सावंत यांना मिळवून देणार आणि विक्रमदादा सावंत हे भरघोस मतांनी निवडून येणार.
आज जत शहरातील प्र- प्रमुख बाजारपेठेत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत यांच्या प्रचारार्थ अ, उद्धव सेनेचे विजय चव्हाण तसेच इतर महाविकास आघाडीचे घटक तसेच काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी यांच्यामार्फत आज जत शहरातील अ, मुख्य बाजारपेठेतील सर्व दुकानदार तसेच होम टू होम प्रचार आज करण्यात आला व सर्व अ, दुकानदार असतील, व्यावसायिक असतील, त्यांच्यातून आमदार साहेबांना अगदी चांगला प्रतिसाद आहे आणि जनतेतून असा विश्वास आहे की जत तालु जत शहरातून कमीत कमी पाच ते सहा हजार मतदान अ, लीड विक्रमदादांना मिळेल एवढं ग्वाही देतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार श्री विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारात आज मार्केट यार्डपासून दोन्ही साईडनं शिवसेना, उद्धव बाळासाहेब गट, काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी पक्ष या सर्वांनी मिळून घर टू घर, होम टू होम, दुकान टू दुकान आणि जे लोक आधार येणार त्यांना सुद्धा सांगून विनंती करून प्रचार आम्ही करीत आहोत. हाताच्या चिन्हावर निवडून द्या म्हणून आम्ही प्रचार करत आहोत.